हा बघा, हा मेन एंट्री शनिवार वाडासाठी आपली. गर्दी बघा गाईज, माझ्या मागे एक्झॅक्ट तुम्हाला आता दिसत असेल हा Shanivar Wada पुण्यातलं ऐतिहासिक ठिकाण आहे. बघा एक्झॅक्ट तुम्हाला दिसत असेल. आज पाऊस नाही काय नाही, व्यवस्थित वातावरण पण आहे. गाईज इथे बघा एक दरवाजा आहे पहिल्या काळामधला. या साईडला पण एक दरवाजा आहे, परत तिथे बघा छोटासा एक दरवाजा आहे. ते किती खोल आहे बघा, बाप रे बाप. पाऊस खूप जोरात सुरू झालेला आहे. बघा सगळे लोक पळत पळत येतात. इथे बघा भुट्टा पण मिळतोय, भेळ पण मिळते. या साईडला लिंबू पाणी पण ठेवलेलं आहे. या साईडला बघा पेरू ठेवलेला आहे. हे बघून बघा तोंडालाच पाणी आलेलं आहे. गरमागरम भजे तळताना दिसत आहेत. व्हॉट्सअप गाईज, कसा तुम्ही सगळे? Welcome to my new blog. तर गाईज आज आहे ना मी शनिवार वाड्यासाठी पुण्यात चाललोय. भाऊ काय माझ्याबरोबर नाही आता, सुमेधला थोडंसं काम होतं ना म्हणून त्याला पॉसिबल नाही झालं. गाईज मी सध्या आता उभा आहे ना मुकाई चौकमध्ये. इथनं ना मी आता बीआरटी बसनी शिवाजीनगर पर्यंत जाणार आहे. मला जर इथनं डायरेक्ट बस असेल ना तर मी डायरेक्ट शनिवार वाड्यालाच उतरतो. पहिले ना इथे मला विचारावं लागेल. सध्या बस बघा इथे लागूनच आहे. तर गाईज आता यांच्याशी मी विचारलं, आपल्याला ना मनपाला उतरावं लागेल. आज वातावरण बघा एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे पाऊस वगैरे तर अजून काय आलेलं नाहीये, पण आला तरी आपल्याला काही टेन्शन नाही. आपण आता डायरेक्ट बसमध्ये जाणार आहेत. गाईज इथनं ना मला आता पास काढावं लागणार आहे, कारण ना मी जर पास काढला ना पन्नास मध्ये तर मला पूर्ण माझा पिंपरी चिंचवडचा जो प्रवास असेल ना तो पूर्ण पासवरती कव्हर होईल. तर आता मी ना इथनं पास काढून आपलं पुण्यामध्ये जाणार आहे. या साईडला बघताय ना ही बस सध्या लागलेली आहे. जागा तर मला पूर्ण फुल दिसते, पण बघू आता आपल्याला जागा भेटेल का नाही, मला पण ऍक्च्युली नाही माहिती. आता जस्ट टाइम बघा दोन आठ झालेले आहेत. बसमध्ये जागा भेटलेली आहे. एक तास तरी कंप्लीट मला इथनं लागणार आहे. आता बघूयात, आता मनपाला उतरल्यावरतीच पुढचा कव्हर करता येईल मला. गाईज मी ना आता पास काढून घेतला यांच्याकडनं. आता आपल्याला ना रात्री बारा पर्यंत हा व्हॅलिड असतो, म्हणजे ना रात्री बारा पर्यंत ना आपण कुठे पण पुण्यामध्ये फिरू शकतो. गाईज हा बघा डांगी चौक आहे. डांगी चौक मध्ये पोहोचलो आपण आता. गाईज बघा आपली बस आहे ना पूर्ण भरलेली आहे. नशिबाने मला जागा भेटली. आतापर्यंत तरी पाऊस वगैरे काय आलेला नाहीये. मला वाटलं होतं पाऊस येईल तर जरा भारी वाटलं असतं बसमधला प्रवास.
तर गाईस आता टाइम बघा तीन वाजून सहा मिनिट कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे ना आपला एक दीड तास त्यांना पूर्ण प्रवासामध्ये गेलेला आहे बघा. मनपाचा मेन स्पॉट आहे बघा. मनपा भवनला ना जस्ट मला एक ते दीड तास कंप्लीट लागलेला आहे बघा. इथनं ना मला आता जाण्यासाठी ह्या स्टेअर्सवरनं कंप्लीट जायचं आहे. या साईडने रोड आहे बघा. आता इथनं मी तर ना आज एकटाच आलोय म्हणून ना एवढं मला हा रोड वगैरे ना मी विसरलेलो, पण यांच्याकडनं माहिती काढून आहे ना आता परत मला इकडनं एकट्यालाच जायचंय. आणि जो मी पास काढलेला ना त्यामधनं पूर्ण दिवस आता मी रात्री बारापर्यंत ना फिरू शकतो. आता एक्झॅक्ट तुम्ही बघू शकताय इकडनं आहे ना मला ह्या ब्रिजवरनं जायचंय. या साईडनी बघा पूर्ण स्टेअर्स आहेत. इकडनं वरती जाऊन मला थोडासा टर्न घ्यायचा आहे. मला वाटलेलं पाऊस वगैरे येतो का काय, पण बसमध्ये पाऊस काय आलेलाच नाहीये. पण ठीक आहे, व्यवस्थित आपला प्रवास झाला. जो मी तुम्हाला खालनं ब्रिज दाखवत होता ना, तर हा बघा हा ब्रिज येतो आणि याच्यात जस्ट आपण खाली थांबलेलो होतो. मला रिटर्न पण ना बहुतेक याच बसने जावं लागणार आहे. तुम्हाला पूर्ण नदी दिसत असेल, किती मोठी नदी बघा. आणि नशीब आज बघा किती भारी इथला व्ह्यू दिसतोय. अजून पाऊस तरी नाही आलेला म्हणून व्यवस्थित वाटतं बघा सगळं. पुण्यातलं वातावरण बघा किती फ्रेश आहे. इथनं Shanivar Wada प्लस तुम्हाला ना पूर्ण ट्रिप मी दाखवणार आहे. इथनं बघूया, भरपूर टाइम लागतोय राव इथनं जाण्यासाठी मला. आणि काहीच ते एक्झॅक्ट तुम्हाला समोर दिसतंय ना, एक्झॅक्ट रेड कलरचा स्टॉप दिसतोय ना, ते मेट्रो स्टेशन आहे बघा आपल्या एरियामधलं. रोडच्या साईडलाच बघा फुटपाथवरती ना भरपूर लोकांनी ना त्यांचे स्टॉल वगैरे लावलेले आहेत छोटे छोटे. जस्ट आपण आता इथे सर्कलमध्ये आलेलो आहे बघा. तुळशीबाग पण एक्झॅक्ट याच्या समोरच आहे. तुळशीबागेचा ना सेपरेट व्हिडिओ मी बनवेल बघा नेक्स्ट टाइम कधी मला परत पुन्हा जर यायचा चान्स भेटला ना तर मी नक्की बनवून दाखवेल. गाईज माझ्या एक्झॅक्ट समोर तुम्ही बघू शकताय हा शनिवारवाड्याची एंट्री, म्हणजे एंट्री एकदम त्या समोर नाही, पण मी थोडंसं अपोजिटला थांबलो ब्रिजवरती. जस्ट शनिवारवाड्याच्या गेटच्या बाहेर मी आता आलेलो आहे बघा. एवढा वेळ प्रवास करून आहे ना आता एक्झॅक्ट मी शनिवारवाड्याच्या एंट्री पॉईंटवरती आलेलो आहे बघा. गर्दी जाम दिसते आज. आज नॉर्मल नाही पण थोडी जास्तच गर्दी वाटते बघा, पण तरी नशी पाऊस नाही आलेला अजून. आतमध्ये बघा पार्किंगसाठी पण ना व्यवस्थित सोय केलेली आहे इथे बघा. काहीच मी खूप वर्षांपूर्वी शनिवारवाडामध्ये आलेलो, दोन हजार पंधरा ते सोळा चालू असेल त्या टायमिंगमध्ये मी शनिवारवाडामध्ये आलेलो आणि एक्झॅक्ट आता दोन हजार पंचवीस सुरू झालेले आहे. गर्दी पण बघा जास्त आहे तशी आज. एकट्याला राव एवढं काही विशेष नाही वाटत आहे. सुमेश जर बरोबर आला असतं ना तर सर्व व्यवस्थित झालं असतं बघा. हा बघा हा मेन एंट्री आहे शनिवारवाडासाठी आपली. गर्दी बघा. मी थोडंसं ना पहिलं बाहेरचा टूर देतो, मग तुम्हाला ना आतमधनं मी व्यवस्थित टूर दाखवतो. गाईज माझ्या मागे एक्झॅक्ट तुम्हाला आता दिसत असेल हा Shanivar Wada, पुण्यातलं ऐतिहासिक ठिकाण आहे बघा. एक्झॅक्ट तुम्हाला दिसत असेल. आज पाऊस नाही काय नाही, व्यवस्थित वातावरण पण आहे आणि किती क्लिअर दिसतंय बघा आज. पाऊस वगैरे नसल्यामुळे ना आज व्यवस्थित मला व्हिडिओ पण शूट करता येतोय. साईडला बघा स्टॅच्यू पण किती मस्त लावलेला आहे. मी तुम्हाला बाहेरनं दाखवलेलं ना, हा तो स्टॅच्यू आहे बघा.
इथे बघा लोक भरपूर येतात, त्यांचा टाइम स्पेंड करतात. चार पाच वाजेपर्यंत आहे ना भरपूर इथे पब्लिक थांबते बघा. त्यांना पण ना म्हणजे इथे एकदम रिलॅक्स फील होतं. गाईज मी थोडीशीच माहिती गोळा केली होती, म्हणजे मला जसं माहिती आहे ना तसं हा सतराशे बत्तीसमध्ये बहुतेक हा बाजीराव पहिले पेशवे होते ना त्यांनी हा Shanivar Wada बांधलेला बघा. आता मी आतमध्ये एंट्री करतो, तुम्हाला पूर्ण आतला व्ह्यू दाखवतो. इथे एंट्री फी पण घेतल्या जाते, आपण विचारूया त्यांना एंट्री फी वगैरे किती आहे काय.
सर तिकीट झालं का तुमचं?
तेच काढायचं आहे इथे, ठीक आहे.
ऑनलाईन करा इथे. चला तिकीट काढून जावा, ऑनलाईन तिकीट आहे.
तिकीट काढण्यामध्येच भरपूर टाइम गेला निघून. तिकीट काढलेलं आहे. इथनं एंट्री बघा अशी जस्ट. इथे ना तिकीटची प्राइस वीस रुपये फक्त. जस्ट आता आतमध्ये एंटर केलं आपण. गाईज एवढी पण मला जास्त माहिती नाही आहे शनिवार वाडाबद्दल, पण जेवढी जेवढी आहे ना मी तेवढं तुम्हाला इथली माहिती सांगतो. आता बघा किती शांत वाटते आतमध्ये आलो ना. बाहेर एवढी गर्दी होती, बाप रे बाप. एक तिकीट काढण्यासाठी ना एवढा वेळ गेला, एवढा वेळ बाप रे सांगू नाही शकत. म्हणजे यांनी ना कॅश सिस्टीम इथे अवेलेबल नाही आहे, तुम्हाला ना ऑनलाईनच पेमेंट करावं लागेल, लिंक थ्रू कोड असताना स्कॅन करून तुम्हाला करावं लागेल. तर आता आतमध्ये एंटर केलेलं आहे बघा. आपलं बघा बॅक साईडने व्ह्यू असा दिसतोय कम्प्लीट. बघा काही सगळे लोक कसे इथे फिरण्यासाठी येतात, मस्त फोटोशूट वगैरे प्रत्येकाचं चालू आहे इथे. म्हणजे इथे ना प्रत्येक ठिकाणाची ना त्यांनी व्यवस्थित माहिती अशी लिहून ठेवलेली आहे, म्हणजे जर कुणाला समजले नाही ना तर इथे वाचून पण ते पूर्ण माहिती घेऊ शकतात. आता इथे तसं पाहण्यासारखं म्हणजे बघा थोडं थोडेसे जे स्पॉट उरलेत ना तेच म्हणजे आता बघण्यासारखे इथे राहिलेले आहेत, नाहीतर बघा पूर्ण इथे ना मोकळंच झालेलं आहे. बघा या साईडला पण कसं एकदम मोकळं मोकळं वाटतंय, पण फील एक नंबर येतोय बरं का आपल्याला. आणि माझ्या एक्झॅक्ट बॅक साईडला तुम्ही बघू शकताय ही फ्रंट साईड होती आणि मी जस्ट आता आतमध्ये एंटर केलंय. इथे बहुतेक ना मला तळं दिसते बघा, याची पण माहिती पूर्ण लिहिलेली असणार आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे काय इथे खाली मला वाटलं विहीर आहे छोटी. काहीच तुम्ही बघू शकता इथलं बांधकाम कसं झालंय, म्हणजे पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. मध्ये ना थोडी थोडी माहिती ठेवलेली बघा यांनी. बघा काही जेवढं पण आता इथे बांधकाम आहे ना त्याची प्रत्येक इथे माहिती लिहिलेली बघा व्यवस्थित त्यांनी. तुम्ही स्टॉप करून सुद्धा ना वाचू शकता. बघा हे पहिल्या काळामधलं सगळं व्यवस्थित अजून आहे तसं आहे, पण अर्ध थोडंसं बघा तुटलंय, खराब पण झालंय, पण एवढे तरी अंश उरलेत बघा पहिले. हे या साईडला चेअर्स का ठेवलेत? बहुतेक इथे कसला शो असेल त्यासाठी यांनी ठेवलेले असतील बघा. या साईडला पण बघा कसं तळ आहे, म्हणजे यामध्ये पाणी किती भारी स्टोअर होतं. पाण्याचा कलर थोडा वेगळाच होता. एवढा फिरतोय मी पण मला अजून असं काही व्यवस्थित सापडलेलंच नाही ज्याची मी माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करू. बहुतेक मी चुकीच्या डिरेक्शनवरती आलो असेल.
बघा, इसवी सन अठराशे सत्तावीस मध्ये वाड्याला लागलेल्या भीषण आगीमधूनही वाचलेली वास्तू, परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात पुरेशा देखभालीचा अभाव, दुर्लक्ष यामुळे हा सुंदर ऐतिहासिक वारसा नष्ट झाला. म्हणजे बघा गाईस, अठराशे सत्तावीस मध्ये ना हा वाडा जळालेला. तर विचार करून बघा तुम्ही, हा जर पूर्ण आता असताना व्यवस्थितरित्या तर किती सुंदर आपल्याला बघायला भेटलं असतं. म्हणून ना इथलं एवढेच आता राहिलेले आहेत बघा. या साईडला पण ना मला दोन दोन दरवाजे दिसत आहेत. इथे पण काहीतरी माहिती लिहिली, मी वाचून दाखवतो. ते काय लिहिले बघा, खुशाबो हैबत सिंग यांचे निवासस्थान, मस्तानीचा खापर पंतू आणि अली बहादूर यांचा मुलगा खुशाबा हैबत सिंग यांचे निवासस्थान या ठिकाणी असल्याची नोंद आढळते. गाईज, या साईडला बघा तुम्हाला दिसत असतील छोटे छोटे दरवाजे पण आहेत बघा. या साईडला पण एक दरवाजा आहे, परत तिथे बघा छोटासा एक दरवाजा आहे. हा किल्ला बघा किती मोठा दिसतोय पूर्ण या साईडनी. या साईडला पण बघा दोन दोन दरवाजे दिलेले आहेत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे ना एक विहीर पण दिसते बघा, ती किती खोल आहे बघा, बाप रे बाप. म्हणजे जिथे जिथे असे छोटे छोटे तळे दिसतात ना प्रत्येक ठिकाणी बघा त्यांनी ना हे करून ठेवलेले, असं लिहून ठेवलेले, म्हणजे लवकर आपल्याला लक्षात येईल असं. पण इथे चालताना पण व्यवस्थित चालावं लागतं बाबा, कधी कशात पाय जाईल सांगता येत नाही. बॅक साईडची ना मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. आता ना थोडंसं फ्रंट साईडला जाऊन पण ना तुम्हाला मी व्यवस्थित माहिती देतो. म्हणजे मला जसं जसं जे जे समोर येते ना तसं मी तुम्हाला माहिती सांगतोय. इथे पण बघा लेफ्ट साईडला तुम्हाला मोठं तळं दिसत असेल बघा, भरपूर लोक इथे कसे व्यवस्थित येतात. आता मला वाटतं हळूहळू ना पाऊस पण येण्याची शक्यता आहे. हे आणि सेम दोन्ही पण दिसते बघा, एक्झॅक्ट सेंटर पॉईंटवरती मला हे दिसते. आता टाइम बघा किती वाजले, साडेतीन वाजलेत बघा. इथे पण सेम असंच अर्धे अवशेष जे राहिलेले आहेत ना प्रत्येकांची इथे यांनी व्यवस्थित हे केलेले. इथे पण यांनी लिहिलेले बघा, फॅमिली ट्री ऑफ पेशवास. म्हणजे इथे ना पहिले बाजीराव पेशवे होते ना, त्यांनी म्हणजे हा आपला Shanivar Wada ना क्रिएट केलेला बघा. इथे व्यवस्थित त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे, जर कुणाला समजलं नाही ना इथे येऊन सुद्धा ना ते व्यवस्थित वाचून तुम्हाला लक्षात येतील काही गोष्टी. मी जस्ट इथनं आता बाहेर पडलोय, अजून शोधतो मी कुठे काय काय गोष्टी आहेत. आतमध्ये ना खूप मोठा आहे, आपल्याला स्टार्टिंगला वाटतं छोटाच आहे, बाहेरनं जरी बघितलं ना असं वाटतं छोटं आहे का काय, पण बाहेर ना खूप मोठा वाटतोय. गाईस, ही तोफ बघा पहिल्या काळातली किती व्यवस्थित आहे अजून सुद्धा. तिला हात लावून बघूयात, बापरे. बघा इथे पण सेम आहे. इथे बघा पूर्ण शनिवार वाड्याची ना माहिती पण लिहिलेली, या साईडला पण आणि या साईडला पण. बघा अठराव्या शतकातील बांधलेला Shanivar Wada ही पेशव्यांनी बांधलेली सर्वात भव्य, विशाल आणि डौलदार वास्तू. पॉज करून स्क्रीनशॉट सुद्धा घेऊन ना तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. बघा व्यवस्थित इथे माहिती दिलेली आहे. इथनं ना वर जाण्याचा रस्ता दिसतोय बघा, आपण थोडंसं ना वरचा पण व्ह्यू घेऊयात. गाईज, हलकासा पाऊस पण सुरू झालेला आहे, जास्त येऊ नये फक्त, माझ्यासोबत छत्री, मला काही अडचण नाहीये. पण बघू आता मी तुम्हाला ना वरचा पण व्ह्यू दाखवतो इथनं. ही एंट्री बघा इथनं, चांगलं मोठ्या मोठ्या स्टेअर्स आहेत.
आतमध्ये एकच लाईट लावलेला आहे. या साईडला पण एक आहे आणि या साईडला पण एक आहे. स्टार्टिंगला ना मी या साईडला तुम्हाला दाखवतो. हा बघा वरनं कसा व्ह्यू दिसतोय बघा, एक्झॅक्ट बाहेरचा. आपण नाही का इथनं एंट्री घेतलेली बघा, बाहेरचा व्ह्यू कसा दिसतोय. पण एकदम मस्त वाटते बरं का, म्हणजे एवढं छान वाटतंय ना. पाऊस हलकासा सुरू झालाय आणि मी एकटाच मस्त Shanivar Wada फिरतोय. मला इथली माहिती काहीच नाहीये बिलकुल, पण तरी पण ना मी शोधत शोधत पूर्ण माहिती गोळा करतोय. बघूयात हा कुठपर्यंत जातो. मला वाटतं ना मेन रोडपर्यंत तरी हा जातच असावा. बघा हा आपला इंटरेस्ट किती मोठं दिसतंय इथनं. या साईडने मी आलो चालत, तसं हिरो हिरो गार झालंय बघा. एवढा स्टेअर्स चढून आलो, दम लागला राव मला. या साईडला बघा गाईस, मी आता तिकडनं आलेलो नाही बघा, हे पूर्ण मी आता कव्हर केलं. एक्झॅक्ट इथे पण बघा खाली शिड्या आहेत. बघा इकडनं वर यायचं, या साईडला पण वरचं दिसतं. गाईज इथं बघा एक दरवाजा आहे पहिल्या काळामधला, अजून पण मजबूतच दिसतोय. इथनं आता परत वर जायचंय मला. बघा आपण आता एकदम टॉपला आलेलो आहे. जे खाल्लं मी तुम्हाला दाखवत होतो ना एक्झॅक्ट हे वरनं असं दिसतं बघा. एक्झॅक्ट बघा इथनं सेम. गाईज बघा सध्याची परिस्थिती अशी आपल्या शनिवार वाड्याची. तुम्हाला वरनं येऊन सुद्धा ना मी हा याचा लुक दाखवलाय. गाईज थोडे थोडे जे शिल्लक पार्ट्स आहेत ना फक्त तेवढं सध्या राहिलेलं आहे शनिवार वाडामध्ये. या साईडने पण ना मी तुम्हाला कव्हर करून दाखवतो. हे आपली मेन एंट्री, इथनं आपण नाही का एंटर केलेलं बघा. हा बाहेरचा व्ह्यू दिसतोय पूर्ण. या साईडला पण एक दरवाजा आहे बघा, हा पण खाली जाण्यासाठी माहिती आहे बघा पूर्ण. मस्त आता पाऊस सुरू झाला हलका हलकासा. ही बघा ही कशी छोटीशी गॅलरी दिसते या साईडने. वा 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 वा. काहीच बघा मस्त पाऊस सुरू झालाय. छत्री असून सुद्धा मला काढावीशी वाटत नाहीये, कारण ना जास्त इथं गरम झालेलं मला, म्हणलं छत्री नको काढायला आपण असंच ठीक आहे. बघा अजून पण ना पहिल्या काळातले दरवाजे किती मजबूत आहे सगळे. याला एक प्रकारे गॅलरीज बोलता येईल आपल्याला. Same structure. लोकांची गर्दी पण वाढत चाललेली आहे. मला वाटतं मी भरपूर इथनं कव्हर केलेलं आहे. आता इथनं निघायची वेळ झालेली असं मला आता वाटतं इथनं. चला परत इथनं खाली उतरायचे, सावकाश उतरा बरं का. हे ना खूप उंच उंच शिड्या आहेत बरं का इथल्या, त्यामुळे येताना थोडं सावकाश आहे इथनं. हे बघा हा दरवाजा होता तो, एकच लाईट असल्यामुळे थोडा अंधार आहे ना इथे.
खाली आलो, पाऊस बघा थोडासा वाढलेला आहे. छत्री असल्यामुळे थोडंसं बरं पडलं बघा मला इथे. या साईडला पण बघा दरवाजे. रात्री पण ना इथला मस्त लुक येत असेल. आणि काहीच भरपूर लोक बोलतात ना की इथे नारायणकर यांचा ना आवाज येतो रात्री, काका मला वाचवा. पण मला तर ना एकदम फेक वाटतं बरं का. म्हणजे हे ना पूर्ण भ्रम असा असतो ना, तसे अफवा पसरवल्यासारखं ना मला हे वाटतंय. बघा ही मेन एंट्री इथनं जस्ट मी तुम्हाला पूर्ण दाखवलं बघा, वरनं पण तुम्हाला लुक दाखवला. हे वरचा पॉईंट होता, या साईडला पण मी तुम्हाला जाऊन दाखवलेले. काहीच पाऊस आता जोरात सुरू झालेला आहे, आपण ना आता याच्या बाहेर पडूया तिथनं. काहीच बघा सगळ्यांची तारांबळ उडाली, कारण ना पाऊस खूप जोरात सुरू झालेला आहे. मला काही टेन्शन नाही, बघा सगळे लोक पळत पळत येतात, आपल्याला काही टेन्शन नाही, आपण ना छत्रीमध्ये एकदम सेफ आहेत. इथनं आता ना मी बाहेर पडतो, खूप फिरणं झाले. आणि गाईज या साईडला तुम्ही बघू शकता, हे जे तुम्हाला खिळेसारखं दिसतंय ना, हे आपलं शनिवार वाड्यामध्ये जे केले ना मेन मेन एंट्रीला जो लावलेले आहेत ना खिळ्यासारखं, ते ना मोठे मोठे हत्ती वगैरे असे प्राणी आतमध्ये येऊ नये ना, ह्या सेफ्टीसाठी ना त्यांनी लावून ठेवलेले बघा. आणि बघा आता पाऊस पण हलकासा कमी झालेला आहे. एकदा इथनं ना आपण फोटो वगैरे घेऊन परत इथनं आपण आता बाहेर पडूयात. गर्दी बघा काहीच, पाऊस जरी सुरू असेल ना तरी पण गर्दी बघा किती चालू आहे इकडे. इथं फोटो काढण्यासाठी लाईन बघा किती लागलेली आहे, म्हणजे एक एक फोटो काढण्यासाठी ना बघा किती गर्दी सुरू झालेली. पाऊस सुद्धा जोरात चालू आहे तरी सुद्धा बघा सगळेजण फोटोसाठी काहीच विचार करत नाहीत मागे पुढे बघा. आता ना मी इथनं परत निघतो आपल्या इथं जाण्यासाठी. ज्या रोडने मी आलेलो ना परत B R T bus stop आपला मेन, तिथेच मला परत जायचं ब्रिजवरनं. पूर्ण फिरून झाले. बाहेर बघा किती मस्त मस्त स्टॉल लावलेले त्यांनी. इथे बघा भुट्टा पण मिळतोय, भेळ पण मिळते. या साईडला लिंबू पाणी पण ठेवलेले. या साईडला बघा वॉटरमेलन. बाहेर पूर्ण ना ब्रेकफास्टसाठी सुद्धा यांनी व्यवस्थित इथे ठेवलेले आहे. या साईडला बघा पेरू ठेवलेला आहे. हे बघून बघा तोंडालाच पाणी आलेलं आहे. गाईस मगाशी आलेलो ना तर पाऊस काहीच नव्हता, पण आता जस्ट आपण आलो ना पावसाने बघा पूर्ण ओल्लचिम रस्ता करून टाकलेला आहे. आणि हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे मेट्रोचं स्टेशन आहे बघा. नेक्स्ट टाइम जर कधी यायचं झालं ना पुण्यामध्ये तर मेट्रोनी नक्की आपण ना जर्नी करणार आहोत. पण सध्या मला मुकाई चौकमधनं ना हे बेस्ट पडलं बरं का. म्हणजे बी आर टीने आपण जे आलो ना आता पुण्यामध्ये, मनपाला जस्ट मी उतरलो आणि इथनं मला फक्त हार्डली पाच ते दहा मिनिट लागले. अरे पाणीपुरी एकटीच, इथे कोणीच नाही स्टॉलवरती. गाईज मी इथनं ना ट्रेननी पण जाऊ शकतो, पण लास्ट टाइम आपण एक्सपिरियन्स घेतला लोकलचा, बाप रे बाप एवढा डेंजर एक्सपिरियन्स झाला ना लोकलने, त्यामुळे मी म्हटलं नको आपण बसने गेलेलं परवडतं कधी पण. गाईज हा बघा आपला इथला ना main B R T bus stop आहे. पुण्यातल्या ना सगळ्या बस इथेच थांबतात, पण आपली मुकाई चौकची बस आहे ना समोरच्या स्टॉपवरती थांबते बघा. मला वाटलं इथे थांबते, त्या साईडला बघा तुम्हाला दिसत असतील. या साईडला ब्रिज खाली मला परत यावं लागले, कारण आपली बस आहे ना इथनंच जाणार आहे बघा. इथे लागून पण आहेत बस भरपूर.
इथे विचारतो कुणाला तरी, काही चौकशी इथेच येईल ना? या साईडला येणार आहे बघा आपली बस. गर्दी बघा किती आहे. आता एवढ्या गर्दीमध्ये जागा भेटली म्हणजे आपलं नशीबच समजावं लागेल. समोरनं बस येणारी काय माहिती नाही, टायमिंग अजून किती वेळ लागेल किती नाही. अजून पब्लिक बघा. काहीच आली बघा आपली बस.
रावेत सोनवळे शेवळे मोकळी चौक.
टाइम बघा आता वाजलेत साडेचार. मला ना तिथले दोन तीन दरवाजे राहिले दाखवण्यासाठी, म्हणजे पाऊस आल्यामुळे ना ते जमलंच नाही व्यवस्थित दाखवायला. तर परत मला अर्धा पाऊण तास तरी लागणारच आहे इथनं. पाऊस पण सुरू झाला बघा हलकासा आता. पाऊस बघा किती मुसळधार सुरू झालेला आहे. एकदम जोरात पाऊस सुरू झालाय बघा. आत पाणी येते पार आहे बघा. जस्ट आता आपण मुकाई चौक मध्ये पोहोचलोय बघा. मी आता किती टाइम दाखवतो बघा, साडेपाच वाजलेले आहेत. आपण दोन वाजता इथनं निघालेलो बघा एक्झॅक्ट मुकाई चौक मधनं. आपल्याला तीन साडेतीन तास कंप्लीट झाले हा प्रवास. आपल्या एरियामध्ये बघा ट्रॅफिक वगैरे पण किती. एवढं पुण्यातनं फिरून आलो तेव्हा काही भूक नाही लागली. जस्ट आपल्या एरियामध्ये आलो मगच मला भूक लागलेली. आलोय बघा जस्ट मुकाई चौक मध्ये. गरमागरम भजे तळताना दिसत आहेत. आपण घेऊया दोन वडापाव. बघा बाहेर किती मस्त हलकासा पाऊस सुरू आहे आणि ते गरमागरम भजी तळतायत बघा. तर गाईज जस्ट आपण आता घरी पोहोचलेलो आहे. शनिवार वाड्याची ट्रिप ना खूप एक नंबर झाली बघा. मी एकटाच गेलेलो पण व्यवस्थित ट्रिप झालेली आहे. तर तुम्हाला जर कुठलं नेक्स्ट लोकेशन कुठलं माहित असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तिथे एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेल. तर सध्या तरी ना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काही जेवढा गरम गरम पावसामध्ये ना वडापाव पण भेटले आणि भजी पण भेटली.